चालकाची काय प्रतिक्रिया आपण ती पाहूया.
हे रस्त्याला पडलं तर काही नवल वाटण्यासारखी गोष्टच नाहीये. हे एक नशीब समजायचं पुणेकरांचं की हे सिटी पोस्टाच्या आतल्या बाजूला झालंय, हे उद्या रस्त्यावरही घडू शकतं.
ट्रेनीची तक्रार केली, बाहेर निघलो, गाडी थोडी पुढे घेतली की अचानक खचल्यावणी झाली. मग त्या आम्ही बाहेर उड्या मारल्या दोघं तिघा जणांनी.
पण किती फूट खाली गाडी बाजूला होती?
गाडी माझी 20 फुटाची आहे, 20 फुटाची आहे, त्यातली अर्धी गाडी खाली गेली, अर्धी वर आहे.
बाजूला लोक वगैरे होते कोणी?
नाही, कोण नव्हतं, ते फक्त गाड्या होत्या टू व्हीलर साईड.
नाही, पण मग गाडी खाली अचानक गेली की हळू गेली कसं?
आपटल्या गेली थोडी पहिली आणि मग खाली दसली गाडी जास्त.
मग तुम्ही उड्या कधी टाकल्या?
गाडी अशी जरा थोडी लईच खाली गेली की मग उड्या मारल्या.
बघा, पुणे शहरातील ही गंभीर घटना आहे. अग्निशमन दलाकडून आता हा ट्रक काढण्याचं काम सुरू आहे आणि कशा प्रकारे हा अपघात झाला आपण बघतोय. सुदैवानं कोणी जखमी झालं नाही. पुणे महापालिकेचा हा ट्रक होता. बघा, ट्रक कोसळतानाचे दृश्य एका आपण विंडोमध्ये बघतोय. आता हा ट्रक काढण्याचं काम अग्निशमन दलाच्या पथकाकडून क्रेनच्या साहाय्याने सुरू आहे. मात्र या घटनेला जबाबदार कोण हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. पुणे शहरातील ही घटना आहे. ट्रक कोसळतानाचं सीसीटीव्ही आपण समोर बघतोय. पुणे महानगरपालिकेचा ट्रक खड्ड्यात कोसळतानाचे दृश्य बघतोय. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी सागर आवड आपल्यासोबत आहेत. सागर, आता ट्रक किती वेळात आता बाहेर काढला जाऊ शकतो आणि महापालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे की नाही?
नक्की महानगरपालिकेचे कुठलेही अधिकारी अजून या ठिकाणी आलेले नाही. मात्र अग्निशामन दलाचे जवान जे आहेत, गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेले आहेत. किती वेळ लागू शकतो हा सगळा टेम्पो बाहेर काढायला?
नाही, आता आपण क्रेनची मागणी केलेली आहे. काही JCB इथे बाहेर आलेला आहे. क्रेन येईल आता. क्रेन आल्यानंतर थोडा वेळ लागेल, पण या घटनेला आता जवळपास 1 तास सव्वा तास होत आलेला आहे आणि आपण क्रेन मागवली आणि आता ती प्रक्रिया लवकरच सुरू होईल आणि त्याला जरा तरी 1 तास 2 तास जाण्याचा अवधी होऊ शकतो क्रेनच्या सहाय्याने त्या ट्रकला बाहेर काढण्यात.
पण ही किती वजनाची गाडी होती किंवा अचानक अशी जमीन खचू शकते का?
नाही, आता हे असं खचणं, जमीन अचानक खचली हे वेगळंच आहे, परंतु ती घटना घडलेली आहे. सुदैव असं आहे की ते ड्रायव्हरने उडी मारली आणि कुणी जखमी किंवा कुणी इंजुर्ड नाही याच्यात किंवा कुणी आतमध्ये अडकलं नाहीये. ही आमची.
जर आपण बघितलं तर या ठिकाणी अजूनही पोस्ट ऑफिसचे काही कर्मचारी आहेत, त्यांच्यावर बातचीत करणार आहोत. महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते अजून या ठिकाणी आलेले पाहायला मिळत नाहीयेत. एकंदरीतच महानगर.
आणि सागर, हीच गंभीर बाब आहे की एवढी मोठी घटना घडलेली आहे शहरामध्ये, तरी देखील महानगरपालिकेचा ट्रक आहे, तरी देखील महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी, वरिष्ठ अधिकारी तिथे उपस्थित नाहीत. ही खेदाची बाब आहे आणि संताप आणणारी बाब आहे. आणि आता क्रेन अजूनपर्यंत आलेली नाही. मात्र क्रेन आणल्यानंतर या ट्रकला या खड्ड्यातून बाहेर काढण्यात येईल. मात्र एवढी भुसभुशीत जमीन झाली कशी आणि ही घटना कशी काय घडली, या घटनेला जबाबदार कोण, या अनेक सारे प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत.